तर राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय राजधानी सातारा येथे आणि आज जसं आपण राजधानी साताऱ्यात एंट्री मारली तसं सगळ्यात आधी म्हणलं भावाला भूक लागल्या, मग काही ना काहीतरी खायला गेलं पाहिजे. मग त्याच्यासाठी आता आपण आलोय हॉटेल सायलीला. त्यांच्या इथलं जे डिलिशियस food आहे ना ते ट्राय करण्यासाठी. त्यांच्या इथे भेटणारे डिलिशियस food, त्याचबरोबर त्यांच्या इथला अँबियन्स आणि त्यांचं हॉटेल हे कसं आहे हे आजच्या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर चला वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या आणि या इथवर आलाय तर आपल्या पेजला सबस्क्राईब पण करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांना पण हा व्हिडिओ शेअर करा. तर मंडळी, अशा प्रकारे आपण हॉटेलच्या तर आतमध्ये आलो. हॉटेलच्या आतमध्ये आल्यानंतर मला तर समजलं की यांच्यातली जी बैठक व्यवस्था आहे ना ही पुरेपूर लोकांना पुरेल अशीच आहे. आणि त्याचबरोबर आतमध्ये आल्यानंतर त्यांच्या इथलं जे अँबियन्स बघितलं, अँबियन्स पण एक नंबर आहे. चला तर आता मी तुम्हाला ते दाखवतो की तुम्हाला कसं वाटतंय ते पण मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा. सगळ्यात आधी आपण त्यांचं जे अँबियन्स आहे ना ते बघून घेऊया. मग कसं वाटलं अँबियन्स? अँबियन्स तर एक नंबर आहे ना. मग ठीक आहे, आता चला आपण सगळ्यात आधी त्यांचं जे मेन्यू कार्ड आहे ना त्यामध्ये कोणकोणत्या डिशेस आहेत, त्याचबरोबर त्यांच्या इथं काय काय अवेलेबल होते ते सगळं जाणून घेऊया. आपल्या एका भन्नाट अशा डिशची ऑर्डर त्यांना देऊन टाकूया आणि त्यांच्या इथलं जे food आहे ना ते ट्राय करूया. त्यांचं मेन्यू कार्ड तर बघून झालं. मेन्यू कार्ड बघून झाल्यानंतर मला असं समजलं की यांच्या इथं स्नॅक्स मध्ये नाश्ता वगैरे तर अवेलेबल आहेच, त्याचबरोबर यांच्या इथं जेवणाची पण उत्तम अशी सोय आहे. त्यामध्ये आपल्याला व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण व्हरायटी भेटून जाते. मग आता आपण आज आहे गुरुवार, आपण आता काय करायचं, मस्त असे एका नॉनव्हेज डिशची आपण ऑर्डर देणार आहे आणि ती नॉनव्हेज डिश आपण ऑर्डर करून घेणार आहे. सगळ्यात आधी मी मेन्यू कार्ड बघितलं, त्यामध्ये मला सगळ्यात आपली भन्नाट अशी अंडा थाळी त्याची आता मी ऑर्डर दिल्या. आपल्यासमोर आपली जी अंडा थाळी लागली ना ती मग त्याची टेस्ट कशी आहे ती पण मी तुम्हाला सांगतो. त्याआधी आपण आहे ना त्यांच्या किचन रूम मध्ये ती अंडा थाळी कशी ट्राय करतात ते बघायला जाऊया. मी त्याची ऑर्डर तर दिल्या आणि ते आता कशा प्रकारे तयार करतात, काळजीपूर्वक तयार करतात का नाही ते सगळं बघून काढूया. चला तर मग आता आपण आपल्या त्यांच्या किचन रूम मध्ये जाऊया आणि त्यांच्यातली जी तयार होणारी अंडा थाळी आहे ना ती कशी तयार करतात ते बघूया.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाही, तुमच्या हॉटेलबद्दल बऱ्याच लोकांकडून ऐकलं होतं की तुमच्या इथं मस्त असं डिलिशियस food भेटतंय. त्यामुळं मित्राला म्हणलं आज आपण हॉटेलला तुमच्या जेवायला जायचंय. हॉटेलला तर आलो, तुमच्या हॉटेलबद्दल थोडीशी माहिती वगैरे म्हणलं जाणून घ्यावी.
आमच्या हॉटेलला जवळजवळ 14 वर्ष झाले. बॉम्बे चौकात हॉटेल आहे आपलं सातारामध्ये. आणि आमच्याकडे घरगुती थाळी, व्हेज थाळी, नॉनव्हेज थाळी, घरगुती पद्धतीने जेवण मिळतं आणि चांगल्या प्रकारचं मिळतं. कुठलाही त्रास होत नाही. एकदम घरगुती पद्धतीचं जेवण मिळतं आपल्याकडं.
हा, त्याचबरोबर तुमच्या इथं साऊथ इंडियन, महाराष्ट्रीयन,
तसंच त्याचबरोबर नाश्ता असतो महाराष्ट्रीयन, मिसळ, पुरी भाजी, वडा सांबर, वडापाव, साऊथ इंडियन असते डोसा, उत्तप्पा, इडली सांबर.
हा म्हणजे म्हणजे बऱ्यापैकी तुमच्या इथं सगळंच food अवेलेबल होऊन जाते.
नाश्ता पण एक नंबर असतो, काही त्रास होत नाही. घरगुती पद्धतीचं सगळं जेवण असते. सगळे आपले स्टाफ पण 4-5 लोकांचा आहे, घरगुती सगळा स्टाफ आहे. आणि स्वतः मी पण कुक आहे आणि दुसरा पण कुक आहे.
हॉटेलचं ओनर सुद्धा तुम्हीच?
ऑनर सुद्धा मीच आहे आणि सगळं मी बनवतो स्वतः आणि कुक पण आहे मदतीला.
आणि हा हा
आणि 4-5 लोकांचा स्टाफ आहे आपल्याकडे.
हो का? तुमच्याकडून म्हणजे ही माहिती बऱ्यापैकी हॉटेलची तुमच्या जाणून घेतली, खूप भारी वाटलं. आता मस्त असं तुमच्या इथली एखादी डिश ऑर्डर करतो आणि ती कशी टेस्टला आहे ती तुम्हाला कळवतो. तर मंडळी, अशा प्रकारे आता आपल्याला त्यांची जी हॉटेल शैलीची आहे ना ते अंडा थाळी आहे ना ती आपल्या समोर लागल्या. आता आपण ती मस्त अशी ट्राय करून घेऊ. सगळ्यात आधी जर तुम्हाला सांगायला गेलं त्यामध्ये आपल्याला 3 चपात्या, 2 अंडी, त्याचबरोबर राईस आणि मस्त असा कांदा लिंबू हे सगळं त्या थाळीमध्ये अवेलेबल होऊन जाते. आता आपण त्याची जी टेस्ट आहे ना ती करून बघूया. मस्त पैकी जो रस्सा आहे ना त्याला तर असा झणझणीत कट आहे ना, एकदम काय बोलायचंच काम नाही. म्हणजे सातारकरांची आवड आणि आपली निवड म्हणजे कट, कारण की कट असल्याशिवाय कोणाला म्हणजे जेवण आवडत नाही. आपल्या इथं रांगडी खायची सवय लागल्या बऱ्यापैकी लोकांना, त्याच्यामुळे झणझणीतच खायला आवडतंय. चला आता आपण ते टेस्ट करून घेऊ, बघूया कसं आहे ते टेस्टला. चपाती मस्त आता आपण ते रस्स्यामध्ये असं डुबवून घेऊ. साईडलाच कांदा आहे.
मसाल्यांचा पुरेपूर वापर कुठं करायचा आणि कसा करायचा हे हॉटेल सायलीवाल्यांकडून जाणून घ्यायचं. कारण की म्हणजे मी त्यांची जी पहिली थाळीची टेस्ट केली ना, त्यामध्ये त्यांचा जो रस्सा आहे ना तो एकदम असा घरगुती टाईप आणि एकदम आपल्या जो शरीराला जो चांगला राहील ना असंच आहे. मग आपण आता तो रस्सा तर ट्राय केलाय, बाजूला राईस आहे, मस्त अशी चपाती आहे. अहो मग कशाची वाट बघताय, लवकरात लवकर या. आपल्या बॉम्बे रेस्टॉरंट चौकाच्या साईडलाच भारत पेट्रोलियम आहे, त्याच्या समोरच आला ना तिथेच हॉटेल सायली रेस्टॉरंट आहे. तिथे येऊन त्यांना व्हिजिट करा. त्यांच्या इथले जे डिलिशियस food आहे ना ते एकदा ट्राय करा. आणि हो, आपल्या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.